नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्व? मजेत ना? आत्ता आपण गावी चाललो आहे. का तर आपल्या सूर्यकांतचं लग्न आहे. सूर्यकांत म्हणजे माझ्या आत्याचा मुलगा. तुम्ही ना आपण माथेरानच्या ट्रिपला तुम्ही त्याला बघितला असेल, सगळ्यात जो उंच दिसत होता ना, तर तो माझ्या आत्याचा मुलगा सूर्यकांत. त्याचं उद्या लग्न आहे. आई पप्पा गेलेत ऑलरेडी. तर आता मी चाललो आहे आणि माझ्यासोबत दिनो आहे, आत्याची दोन मुलं आहेत. तर तिकीट्स दोन आहेत आपल्याकडे आणि आपण माणसं किती टोटल 5 आहेत. तर बघू ॲडजस्ट करून जायचं आहे. तर चला इकडून कोकण कन्या आता 9:30 झाले, फटाफट जायला लागेल. आमची तिकीट्स ॲक्च्युली ठाण्यावरून आहे, पण आम्ही जाणार आहे दादरला बसायला, कारण उगाच गर्दी असेल तर मग प्रॉब्लेम होईल चढायला, म्हणून नो रिस्क, डायरेक्ट दादरला जा. तर चला, माझ्याकडे काही सामान वगैरे काय नाही आहे, फक्त एक बॅग आहे माझी, ती घेऊन आपण सरळ जायचं, कारण उद्या लगेच आपल्याला रिटर्न यायचं आहे. तर चला फटाफट आपण जाऊया कोकण कन्या पकडायला. तर माझ्यासोबत दिनू होता भांडूपवरून आणि आता आपण निघालो होतो खाली. हे इच्छापूर्ती मंदिर आहे, तिथे आरती आता चालू होते. आम्ही बस पकडली 606 नंबर आणि स्टेशनसाठी निघालो 5 मंदिराजवळून. बसमध्ये एकदम पूर्ण कोणीच नव्हतं, आम्हीच होतो. तर तिकीट्स वगैरे काढले आणि निघालो स्टेशनसाठी. हा बघताय तुम्ही LBS रोडचा परिसर आहे, पूर्ण डेव्हलप्ड होतं आहे, तुम्हाला आधीसारखं भांडूप दिसणार नाही. तर पोचलो स्टेशनला वगैरे. तर आपले तिकीट्स होत्या, पण 2 तिकीट्स आपल्याला एक्स्ट्रा काढायच्या होत्या. आत्याचे 2 आत्यांची मुलं होते ना, त्यांना तिकीट्स आपल्या जनरलचे तिकीट 2 पाहिजे होतं, तर त्या काढण्यासाठी आपण इकडे आलेलो तिकीट काउंटरला. नंतर तिकीट्स वगैरे काढले आणि मग निघालो परत ट्रेन पकडायला, कारण दादरला जायचं होतं. दिनू आणि मी दोघंच होतो आणि रात्रीचे I think 10:15 झालेले. दिनूकडे जे बघतायत ना बॅग, ते सूर्यकांतसाठीचं जे गिफ्ट होतं. तोपर्यंत दादाचा फोन आला वगैरे, अटेंड केला आणि ट्रेनची वाट बघायला लागलो. हा ट्रेनचा भांडूपचा परिसर आहे, पूर्ण पूर्ण खाली होता, कारण रात्रीची वेळ होती. नंतर ट्रेन वगैरे पकडली आणि आपण दादरसाठी निघालो. तर गर्दी वगैरे काहीच नव्हती, कारण रात्रीच्या वेळी आणि उलटा प्रवास करत होतो आपण दादर साईडला, त्याच्यामुळे एवढी गर्दी नव्हती. आता आपण पोहोचलो कुर्ल्याला. इथून जास्त वेळ नव्हता लागणार, फटाफट पोहोचणार होतो. तर दादरला पोहोचल्यानंतर मला आला सूर्यकांतचा कॉल, बोलला की आपल्याला घ्यायच्यात वेण्या. तर मग दादर स्टेशनला रात्री 10:30 वाजता वेण्या शोधायला आम्ही दादर वेस्टला बाहेर आलो. तर लकीली संदेश तिकडे येणार होता आम्हाला सोडायला, कारण फुलं जे हार होते ना ते संदेशकडे ठेवलेले, कारण घरी जाताना गर्दी होईल म्हणून ते मी संदेशकडेच ठेवले. आणि संदेश मग तो हार घेऊन आम्हाला परत सोडायला पण येणार होता. वेण्या पण त्यानेच घेतल्या होत्या. तर thanks to संदेश, म्हणजे आमचं काम कमी केलं. तर वेण्या वगैरे घेतल्या आणि थोडी गप्पा वगैरे मारल्या संदेशसोबत, कारण आम्ही गावी जाणार होतो आणि त्याच्यानंतर तो भेटणारही नव्हता. तर गप्पा वगैरे मारून तर तो सोडायला येणार होता आपल्याला पूर्ण प्लॅटफॉर्मवरती गाडी येईपर्यंत. तर इथून निघालो, दादाला वगैरे फोन केला, कुठे आहेत विचारलं, तर तेही होते 5 नंबरला. तर 5 नंबरला आपण गेलो आणि दादानी समोरून येत होते. त्यांना सांगितलं आपल्याला डबा कुठला पकडायचा आहे, कारण त्यांच्याकडे होत्या तिकीट्स पण डबा माहिती नव्हता. तर हा जो आहे मोठ्या आत्याचा मुलगा आणि हा 2 नंबर आत्याचा मुलगा. तर निघालो. ही दुसरी ट्रेन होती, I think he मराठवाड्याला जाण्यासाठीची ट्रेन होती. तर आपण पुढची ट्रेन आपली होती, त्यामुळे आपण आपल्या डब्याजवळ आलो. आणि ही जी बघताय ही येते आपली Kokan Kanya Express. तर ही ट्रेन आपल्याला पकडायची होती. दिसायला खूप ट्रेन सुंदर आहे, डब्बेही व्यवस्थित आहे, आतल्या सीट्सही एकदम कम्फर्टेबल आहे. तर निघालो आता आपण. आता 1-2 मिनटामध्ये थांबेल गाडी. आपण आतमध्ये आलेलो तर पूर्ण डब्बा भरलेला, कारण कोणालाच समजत नव्हतं की रिझर्वेशन नेमकं कोणाचं आहे, कारण त्याच्यामध्ये विदाऊट तिकीट्स पण भरपूर होते. तर आपण सीट पकडली आपली, कारण आपण 2 सीटवरती 6 जणं बसणार, तर ते आता तुम्ही विचार करा आम्ही कसे बसणार. <laughs> तर दादरवरून निघाली वगैरे गाडी आणि ह्या ज्या आमच्या सीट्स होत्या एकही लोअर किंवा साईड लोअर असं काहीच नव्हतं. म्हणजे एक मिडल होती आणि एक अप्पर होती. अप्पर एक वेळ चालू शकत होतं कारण तिघंजणं बसून येऊ शकतात, पण मिडलचा आमचा प्रॉब्लेम झाला. तर एक काका होते ज्यांची अप्पर होते ना, त्यांना थोडंसं ॲडजस्ट करायला लावलं आणि त्यांना मिडलला ठेवून आम्ही दोन्ही अप्पर घेतल्या. आणि हे जे नंतर आपण पोचलो ठाणा स्टेशनला. ठाणा स्टेशनला खूप भयानक गर्दी होती. म्हणजे ही जी तुम्ही लाईन बघतायत ना, ही ठाण्यासाठीचा जो डब्बा आहे ना त्यासाठी ही जनरल डब्याची लाईन होती. म्हणजे हे लोकं सकाळपासून येऊन लाईन लावत होते. तर त्यानंतर त्यांना हे नंबर वेळ. आता हे बघा की किती मोठी लाईन तुम्ही आता बघताय, तर खूप होती. <laughs> आम्ही सांगत होतो त्यांना हे रिझर्वेशन डबा आहे, रिझर्वेशन डबा आहे, तरीही हे जनरलवाले लोकं चढत होते आतमध्ये. तुम्ही बघू शकता हे सगळे जनरलवाले होते, तरीही चढले ते लोकं, कारण त्यांना माहिती आहे आपल्या कोकण रेल्वेमध्ये कधी TC येत नाही आहे. <laughs> तर चला चढा. ही जी गर्दी होती मी जागा पकडून घेतली, कारण मला माहिती होतं नंतर काहीतरी प्रॉब्लेम होण्यापेक्षा आधी जागा पकडून घेतलेलं एकदम सगळ्यात सोपं. तर ही पूर्ण गर्दी आहे आणि हा जो वरती माणूस बघताना त्याची सीट्स वगैरे काही नव्हती, हा असाच येऊन बसलेला आहे. इव्हन तो समोरचा जो साईड अप्परवाला आहे त्याचेही तिकीट्स नव्हते, तरी पण असा बसला आहे की जसं की याची एकदम कन्फर्म तिकीट आहे 3 महिने बुकिंगपूर्वी. <laughs> तर दादा आणि राजूदादा समोरच्या सीटवरती बसले आणि मी तोपर्यंत या साईडला बसलो, कारण ह्याला उतरवायचं होतं आपल्याला खाली, कारण ह्याच्याकडे तिकीट्स नव्हते. आणि खाली जे बघतायत ना जे 2 कपल आहेत त्यांना ते दिनूच्या वाडीतले होते, त्यामुळे त्यांना वरती घ्यायचं होतं. मग थोडा गाडी पुढे गेल्यानंतर आपण घेतलं वरती त्यांना आणि मस्त झोपून दिलं. झोपून दिल्यानंतर डायरेक्ट जाग आली आम्हाला डायरेक्ट सकाळी. तर सकाळी हे जे तुम्ही दृश्य बघतायत हे गावाकडचं आहेत, कारण ठाण्याच्या नंतर आम्ही खाली उतरलोच नाही, सरळ झोपून दिलं ना ते डायरेक्ट सकाळी आपण भेटलो. त्यानंतर हा जो दृश्य तुम्ही बघताय गावी आल्यानंतर काही वेगळं सांगायची गरज नाही आहे. तर हे गावची पूर्ण दृश्य आहे. सनराईज बघायचा होता आपल्याला, पण असं काही प्रॉपर बघता नाही आला, पण ठीक आहे, हा एवढ्याने पण आम्हाला थोडंसं समाधान वाटलं. <laughs> तर मस्त बघितलं वगैरे, कारण हा जो रोड होता ना हा हायवे आहे ॲक्च्युली, हा पूर्ण ट्रेनच्या पटरीच्या जवळूनच जात होता. तो बघत आम्ही निघालो फटाफट. आणि हे स्टेशन आल्याशिवाय आपली काही गाव कंप्लीट पूर्ण होत नाही. तर हे स्टेशन घेतलं, हा पूर्ण एरिया कवर केला आणि मग त्याच्यानंतर आपली ट्रेन परत निघाली वैभववाडीसाठी. तर हळूहळू गर्दी आहे ना खाली होत चालली होती आणि मस्त आपण थोडे फ्री झालेलो आणि गर्दी कमी झाल्यानंतर आपण खाली उतरून मस्त गेटजवळ असं येत होतो, कारण चिपळूण रत्नागिरीमध्येच अर्धी ट्रेन खाली झाली, त्यामुळे आम्ही पूर्ण फ्री होतो गेटवरती इकडे तिकडे. नंतर हे आलं राजापूर. राजापूरनंतर आपलं येणार होतं फक्त वैभववाडी स्टेशन डायरेक्ट, कारण मध्ये कुठलंही खारेपाटण किंवा कुठेही कुठल्याही स्टेशनवरती थांबत नाही गाडी. तर आपण निघालो परत वैभववाडीसाठी. वैभववाडीला आपण एक 15 ते 20 मिनटं लागतात इथून राजापूरवरून जाण्यासाठी. I think 20 ते 25 मिनटं, 20 मिनटं लागतात मॅक्स टू मॅक्स. तर उतरलो आपण वैभववाडीला आणि तेव्हा काहीतरी एक 8, 8:15 झालेले. तर वैतागलेलो खूपच, कारण झोप हवी तशी कंप्लीट झालेली नाही. तरीही एक एक्साइटमेंट होती की आपली आत्याच्या मुलाचं लग्न आहे तर जायचं आहे. कारण आणि दुसरी भीती अशी होती ना की त्यांचे जे हार होते ना ते आपल्याकडे होते, त्याच्यामुळे ते वेळेत पोहोचवणं गरजेचं होतं, कारण त्याचे कॉलवरती कॉल येत होते, जाणं गरजेचं आहे ना. म्हणून मग आपण फटाफट, मी माझ्या घरी नाही जाणार होतो, डायरेक्ट धुमकवाडीमध्ये आत्याकडे, आत्याच्या घरी नाही, दुसऱ्या आत्याच्या घरी जाणार होतो मी. तर तिकडून आम्ही वैभववाडी स्टेशनवरून रिक्षा पकडली सरळ. एक काम होतं शिडवण्यामध्ये जाऊन आपल्याला एक बाईक कलेक्ट करायची होती, स्कूटी, कारण ट्रकमधून जाणं म्हणजे अवघड काम होतं ना, त्यामुळे <laughs> आपल्या दादाने एक गाडी अरेंज केली होती जी आपल्याला शिडवण्यातून पिक करणार होते. तर शिडवण्यापर्यंत आम्ही केली रिक्षा आणि मग तिथून आपण स्कूटी घेणार होतो ॲक्टिवा, कारण दादाचा कोणतरी पाहुणा होता, त्यांच्या घरची एक स्कूटी तिथेच घरीच असते, कोणी चालवत नव्हतं, तर त्याच्यामुळे आपण एक दिवसासाठी ती घेणार होतो. तर तशासाठी आपण निघालो शिडवण्यामध्ये. तर चला, रिक्षातून वगैरे उतरला आणि आपल्याला जायचं होतं रांबाडेवाडीमध्ये. म्हणजे एक रांबाडे जे होते नातेवाईक ना दादाचे, तर त्यांच्याकडून आपल्याला गाडी घ्यायची होती ना, तर तिथेच हे रांबाडेवाडीचं मंदिर आहे. तर गाडी वगैरे घेतली आणि आपण निघालो सरळ धुमाकवाडीसाठी, कारण वेळ झाला होता भरपूर आणि थोडंसं फ्रेश वाटत होतं, because हवा लागत होती, कारण ट्रेनमध्ये तेवढी हवा नव्हती, because आपण त्याचे होतो मिडल आणि अप्परला, इथे थोडीशी हवा लागत होती, थोडं ऊन होतं पण फ्रेश वाटत होतं. तर निघालो फटाफट. हा जो बघताय तुम्ही हा मुंबई गोवा हायवे आहे. तर एकदम कच्चा रोड होता, तिथून मग हळूहळू हळूहळू आपण निघालो आणि एक 2 ते 5 मिनटाच्या अंतरावरतीच एक घर होतं आपलं त्याच्या. तर पोचलो आपण तिकडे आणि गाणी वगैरे वाजत होते लग्नाची, कारण लग्नाचा दिवस होता. सकाळचे I think 8:30 8:45 झालेले, एक अर्ध्या ते पाऊण तासामध्ये नवरा निघणार होता. तर बरोबर आपण एक तास आधी आपण त्याच्या घरी पोचलो. हा जो बघतायत ना हा समोरचा गेट होता, मस्त डेकोरेट केलेला होता, प्रॉपर फोटो वगैरे लावलेले आणि एकदम असं गेट लाईट्स वगैरे एकदम प्रॉपर होत्या. तर आपण हार वगैरे दिले आणि आपण निघालो दुसऱ्या आत्याच्या घरी, जिथे आपल्याला फ्रेश वगैरे होऊन नाश्ता करून आपण निघणार होतो. दमायला भरपूर झालेलं. तर हे जे समोर दिसतंय ना ते आत्याचं घर होतं. हालत बेकार झाले, पूर्ण रात्रभर प्रवास, त्यात झोप नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्की लाईक करा.